श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठान,जुन्नर यांच्या वतीने गणेशोत्सवाचे औचित्य साधून प्रसिद्ध निवेदक मेघनाथ जाधव प्रस्तुत खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. असंख्य महिलांनी या कार्यक्रमात सहभागी होत अनेक खेळ खेळण्याचा आनंद घेत बक्षिसं जिंकली, तर लहान मुलांनी या कार्यक्रमात सहभाग घेत मनमुराद आनंद लुटला. अतिशय उत्साहात खेळीमेळीच्या वातावरणात हसत खेळत हा कार्यक्रम मेघनाथ जाधव यांनी पार पाडला. या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांच्या मातोश्री सुमित्राताई शेरकर, पत्नी योगिताताई शेरकर उपस्थित होत्या व त्यांनी देखील खेळ पैठणीचा या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. तर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संतोष दादा चव्हाण, महसूल विभागातील अधिकारी सचिन मुंढे, बाबा परदेशी, श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानचे लकी शिंदे, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे या खेळात सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिलेला आकर्षक भेटवस्तू देखील देण्यात आली. तर पहिल्या 7 विजेत्या महिलांना आकर्षक पैठणी भेट देण्यात आली. पाहुयात आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी घेतलेला हा आढावा.
व्हिडिओ करा, व्हिडिओ करा. ज्या तुकोबारायांना रामकृष्णांचा वसा वारसा चैतन्य महाराजांनी दिला ना, त्या चैतन्य महाराजांचा हा जुन्नर तालुका आहे. ज्याला प्रति तुकाराम म्हटलं जातं, त्या कोंडाजी बाबा डेरेंचा, साधू बाबा वायकरांचा, साधू संतांचा, वारकऱ्यांचा, धारकऱ्यांचा, टाळकऱ्यांचा जुन्नर तालुका आहे. भक्तांच्या मदतीला धावून जाणारी निंदरीची रेणुका माता, उमरजची महालक्ष्मी ही याच जुन्नर तालुक्यात आहे. 5 धरणांचा, 7 किल्ल्यांचा असणारा जुन्नर तालुका आहे. 1000 वर्ष ऊन वारा पाऊस झेलणारा हरिश्चंद्रगड सुद्धा याच जुन्नर तालुक्यामध्ये. 14,000 वर्षापूर्वीची कप्पटणारी टेफरा राख ही सुद्धा याच जुन्नर तालुक्यामध्ये. अरे निसर्गाला हेवा वाटावा असा आळ्याच्या खिंडीमध्ये असणारा नैसर्गिक पूल काय, आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचणारी आण्याची अंगठी काय ती याच जुन्नर तालुक्यामध्ये आहे. अनेक आमदार, अनेक खासदारांचा, पुढाऱ्यांचा, शिक्षण सम्राटांचा असणारा जुन्नर तालुका. अष्टविनायकातील दोन गणपती, ओझरचा विघ्नहर्ता आणि लेण्याद्रीचा गिरिजात्मज तोही याच मातीमधला आहे. अरे ज्याच्या नावाने आमच्या नसा नसामध्ये रक्त स्फूर्त त्या छत्रपती शिवाजींचा हा जुन्नर तालुका आहे. म्हणजे काय ह्या मातीमध्ये पुन्हा एकदा संस्कारांची आम्हाला गरज लागते. ही तीच माती आहे. या समोरच्या किल्ल्यावरती उभ्या जगाचा राजा जन्माला आला, मात्र जिजाऊंनी जन्माला घातलं शिवबांना, त्या शिवबांवरती संस्कार केले, ती ही जिजाऊंची माती आहे. मी म्हणत नाही इथल्या आया प्रत्येक मुलांवरती संस्कार करत नाही, पण का आम्हाला गरज लागली संस्कारांची? काय इथल्या मातीला गरज आहे? मी जुन्नरची माती बेंबीच्या देठापासून ओरडून सांगत होतो, काय आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये. पण या जुन्नर तालुक्याची परिस्थिती आणि संस्कारांची गरज काय? पलीकडच्या इथून बेलसरला जा आणि बेलसरच्या पलीकडे निरगुडे नावाचं गाव आहे, तिथे वृद्धाश्रम दिसेल आम्हाला. इथून पलीकडे मल्हारवाडीला गेला तिथे वृद्धाश्रम आहे. घोडेगावच्या बऱ्याच ठिकाणी वृद्धाश्रम आहे. पिंपळवंडीच्या वैशाख खेडेला आम्हाला वृद्धाश्रम दिसेल. अरे नारायणगाव सारख्या सुधारलेल्या शहरामध्ये सुद्धा वृद्धाश्रम दिसेल. कुणाच्या आई बाप पडते? का आम्हाला संस्कारांची गरज लागली? विशेषतः महिलांना एक सवय असते, लक्षात ठेवा. दुसऱ्याची एखादा कार्यक्रम भरला आणि कार्यक्रमाला एखादी महिलाने चांगली साडी नेसली, ती सहज विचारते कधी घेतली का, रंग खूप छान आहे. तिच्या गळ्यामध्ये जर सोन्याचा दागिना असेल ना, ती सहज विचारते, ताई दागिना फार छान आहे, किती तोळ्याचा आहे, कधी बनवलाय? असाच एक होम मिनिस्टरचा कार्यक्रम भरला होता सुहासनींचा. इथून पुढचे 5 मिनिटं नीट ऐका. एका महिलेने दुसऱ्या महिलेला प्रश्न विचारलाय, ताई तुमच्या गळ्यातील मंगळसूत्र किती तोळ्याचं आहे? एका महिलेने दुसऱ्या महिलेला प्रश्न विचारला, ताई तुमच्या गळ्यातील मंगळसूत्र किती तोळ्याचं आहे? त्या महिलेने उत्तर दिलं, अगं हे लाख म्हणजे खोटं, याला सोन्याचं पाणी दिलं, खोटं आहे. ज्या महिलेने उत्तर दिले ना, तिची मुलगी शेजारी उभी असते, त्या आईला म्हणते, अगं आई तू आयुष्यभर शिकवलंस, खोटं कधी बोलायचं नाही, नेहमी खरं बोलायचं, तू का नाही सांगितलं 10 तोळ्याचा दागिना आहे, 5 लाख रुपयाचा आहे, आता पप्पांनी तुला दिवाळीला बनवलाय, तू का खोटं बोललीस? त्या आईचं उत्तर असं होतं, बाळा मलाही माहित आहे हा 10 तोळ्याचा आहे, 5 लाख रुपयाचा, आता तुझ्या पप्पांनी दिवाळीला मला बनवलाय. पण ज्या महिलेने हा प्रश्न विचारला ना, तिच्या गळ्यामध्ये एकही सोन्याचा फुटका मणी नव्हता. मी जर तिला सांगितलं असतं 10 तोळ्याचा आहे, खराखुरा सोन्याचा आहे, माझ्या नवऱ्याने आत्ताच मला दिवाळीला बनवलाय, तर त्या महिलेने स्वतःच्या संसाराला, स्वतःच्या प्रारब्धाला आणि स्वतःच्या संचिताला दोष दिला असता. बाळा तू आता माहेरी आहेस, ज्या दिवशी तू सासरी जाशील ना, सगळ्या आया नीट ऐका, ज्या दिवशी तू सासरी जाशील ना, आयुष्यातल्या दोन गोष्टी लक्षात ठेव. पहिली गोष्ट, दुसऱ्याच्या समाधानासाठी स्वतःच्या खऱ्या सोन्याला खोटं म्हणता आलं पाहिजे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, दुसऱ्याच्या समाधानासाठी स्वतःच्या खऱ्या सोन्याला खोटं म्हणता आलं पाहिजे. आणि दुसरी आयुष्यातील सगळ्या आयांनी आपल्या हृदयामध्ये कोण ठेवा, बाळा नाही तुला आयुष्यभर सोनं कमवता आलं तरी चालेल, बाळा नाही तुला आयुष्यभर सोनं कमवता आलं तरी चालेल का, पण सोन्यासारखी माणसं तुला कमवता आली पाहिजे. सोनं काय कधीच कमवता येईल. हे काय सांगायची गरज लागली आम्हाला लकी भाऊ? हे काय होतं, म्हाताऱ्या आमच्या इथं बसल्या, आई बापाने नवरा ठरवावा तो काळा आहे की गोरा माहीत नव्हतं. लग्नाच्या दिवशी डायरेक्ट नवऱ्याचं तोंड बघायला मिळत होतं. काळ बदललाय. 4 महिने आम्हाला अगोदर कोणते नवरा कोण आहे, फोनवर बोला बोली होती, टिकलं तर टिकलं नाही तर हुकलं जातं. पण तो काळ असाच आमच्या म्हाताऱ्यांचा. सासूबाईने किती छळ करू द्या, नणंदबाईने किती टोमणे देऊ द्या, सासऱ्याने किती शिव्या शाप द्या, पण तिने कधी सासर सोडलं नाही. मात्र अलीकडच्या कारखान्यामध्ये सासूने अरे केलं तर कार्य करणाऱ्या सुना आणि सासर सोडून माहेर गाठणाऱ्या मुली. आणि म्हणून वृद्धाश्रमामध्ये आईबाप कुणाचे पडले? फक्त आयाने आपल्या मुलीला सांगा, अगं माहेरी तुझा बाप आणि माहेरी तशी तुझी आई ना, सासरची सासू तुझी आई आणि सासरचा बाप तू सासर सासरा हा तुझा बाप होईल. त्या दिवशी एकही आई बाप वृद्धाश्रमामध्ये दिसणार नाही. आणि आमच्या पोरीला सांगतो तू सातच्या घरामध्ये आहे. आमच्या पोराला सांगा बाबा तू सातच्या घरामध्ये, एका पोरीचा विनय भंगवणार नाही. आमच्या पोराला हे शिकवा. आमचं पोरगा म्हणतं माझ्या बहिणीच्या कुणी नादी लागले ना त्याचे डोळे काढी. आणि त्या पोराला कधीतरी सांगा ना, अरे दुसऱ्याचं लेकरू सुद्धा तुझी बहीण आहे. हे ज्या दिवशी आमच्या पोराला कळलं ना, महाराष्ट्रात एकही पोरीचा विनयभंग आणि बलात्कार कधीच होणार नाही. मी जबाबदारीपूर्वक बोलतो. हे हसवणं, हे खेळणं हे कुणी करेल, पण जाताना या बाप्पाच्या दारातून, स्वामींच्या दरबारातून काय घेऊन जायचं? म्हणून मी निवेदक मेघनाथ एवढंच सांगेल, नाही तुमचा पोरगा डॉक्टर झाला तरी चालेल, नाही इंजिनियर झाला तरी चालेल, पण एक चांगला माणूस म्हणून त्याला घडवायचा प्रयत्न करा. अलीकडे आता कोणाचं दुःख वेदना पाहून आता कोणाला दुःख होत नाही. शहरामध्ये राहतोय, बारामध्ये राहतोय, जुन्नरमध्ये राहतोय, शेजारच्या घरात माहीत झाली तर दुसऱ्या शेजारच्या बंगल्यामध्ये बारशाचा कार्यक्रम चालू होतो. इतकी वाईट परिस्थिती. गावांमध्ये पूर्वी एखादी दुःखद घटना घडली तर अख्खं गाव पळत जायचं. आता कोणाला कोणाचं पडलं नाही. म्हणून तुमच्या घरामध्ये किती पैसे आहेत, तुमच्या तिजोरीमध्ये किती पैसे आहे, तुमच्याकडे किती एकर जमीन आहे, तुमच्या घरापुढे किती गाड्या लागल्या, याच्यावरून तुमची श्रीमंती समजणार नाही. तर तुमच्या घरामध्ये एखाद्या कार्यक्रमाला उंबऱ्याच्या बाहेर चपलांची संख्या जितकी जास्त ना त्याच्यावरून तुमची श्रीमंती समजेल. मला वाटतं पैशाने श्रीमंत करण्यापेक्षा आयुष्यामध्ये पैसे महत्वाचे, पण मनाने श्रीमंत करा. ही मुलं उद्याची तुमची प्रॉपर्टी आहे. आम्ही पैशाच्या मागे धावतोय.